नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai तकमध्ये. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती ती म्हणजे Prashant koratkar याच्याकडे ती रोल्स रॉईल्स गाडी नेमकी आली कुठनं, त्याने ते फोटो का काढले, ती कोणाची गाडी आहे, ती त्याच्या मालकीची आहे का, असे अनेक प्रश्न विचारले जातात. शिवरायांबाबत अपशब्द वापरलेल्या प्रशांत कोरटकरला कोल्हापूर पोलिसांनी अटक केलेली आहे. सध्या तो कोल्हापूर पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्याच्या चौकशीमधनं आता वेगवेगळे खुलासे हे दररोज होत आहेत. या सगळ्यामध्ये पोलीस त्या रोल्स रॉईस गाडीचा शोध घेत आहेत ज्याचे फोटो हे व्हायरल झाले होते. Prashant koratkar त्या गाडीसोबत फोटो घेताना दिसला होता, त्याचे व्हिडिओसुद्धा व्हायरल झाले होते आणि साहजिकच प्रश्न होता की इतकी महागडी गाडी ही प्रशांत कोरटकरकडे आली कशी, ती त्याच्या मालकीची आहे का, की त्याला ती कोणी दिली होती, की ती कोणाची दुसऱ्याची आहे, या सगळ्याबद्दलचा पोलीस शोध घेत होते आणि या गाडीचा शोध आता अखेर लागलेला आहे. या गाडीचा शोध पुण्यात लागलेला आहे आणि ही गाडी पुण्यातले बांधकाम व्यावसायिक असलेल्या tushar kalate यांची असल्याचं आता समोर आलेलं आहे. इतकी महागडी गाडी पुण्यातल्या एका बांधकाम व्यावसायिकाकडे कशी काय आली, हा बांधकाम व्यावसायिक नेमका कोण आहे, tushar kalate आणि Prashant koratkar यांचा नातं काय आहे, हे सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी जसं म्हटलं की प्रशांत कोरटकरचे काही फोटो हे त्याच्या सोशल मीडियावर टाकण्यात आले होते, ज्याच्यामध्ये एका महागड्या रोल्स रॉईल्स गाडीमध्ये तो बसल्याचं आपल्याला दिसतोय. त्याच्यासोबतचे अनेक फोटोसुद्धा आहेत त्याचे, तो चालवताना आपल्याला सुद्धा दिसला होता आणि साहजिकच लोकांनी प्रश्न विचारला होता की प्रशांत कोरटकरकडे इतकी महागडी करोडो रुपयांची गाडी आली कुठनं. या सगळ्याचा शोध पोलीससुद्धा घेत आहेत, पोलीससुद्धा ही गाडी कोणाची आहे याचा शोध घेत आहेत. या सगळ्याचा शोध घेत असताना आता पुण्यामध्ये ही गाडी सापडलेली आहे. पुण्यातले जे एक बांधकाम व्यावसायिक आहेत tushar kalate यांची ही गाडी असल्याचं समोर आलेलं आहे. आणि आता हे tushar kalate यांच्याबाबत सुद्धा चर्चा सुरू झाली आहे की ही गाडी tushar kalate यांच्याकडे कशी काय आली, कारण मोतेवार जो पुण्यातला एक व्यावसायिक होता ज्यांनी जो घोटाळा केला होता त्याच्याकडे ही गाडी होती, त्याच्या मालकीची ही गाडी होती आणि जेव्हा त्याला अटक करण्यात आली त्यानंतर ही गाडी ही जप्त करण्यात आली होती. तिला जप्त केल्यानंतर ही गाडी परत बाहेर कशी आली हा सगळा प्रश्न विचारला जात होता. CID या सगळ्या प्रकरणाचा तपास करत होती, त्यामुळे ही गाडी बाहेर कशी काय आली हे सगळं विचारलं जात होतं. आता हे tushar kalate, मी जसं म्हटलं की पुण्यातले एक बांधकाम व्यावसायिक आहेत, त्यांचे वडील आत्माराम कलाटे यांनी खरं तर ते पुणे जिल्ह्याच्या जिल्हा बँकेचे माजी अध्यक्षसुद्धा होते. त्यांनी खरं तर 2019ची जी निवडणूक आहेत जे आत्माराम कलाटे त्यांनी भोरमधून लढवली होती आणि काही हजार मतं त्यांना केवळ या सगळ्यामध्ये मिळाली होती. आपण जर बघितलं तर या तुषार कलाटेंकडे ही काही रोल्स रॉईस एकटीच गाडी नाही आहे, तर याच्यासारख्या 8 ते 10 आलिशान गाड्या आहेत. मुळशीचे हे त्यांचं फार्म हाऊस आहे आणि त्या फार्म हाऊसमध्ये या सगळ्या गाड्या असल्याचं सुद्धा या सगळ्यामध्ये समोर आलेलं आहे. रोल्स रॉयससह BMWसह अनेक विंटेज गाड्या या tushar kalate यांच्याकडे आहेत. tushar kalate यांना खरं तर कारचे शौकीन आहेत, त्यांच्याकडे अनेक कार आहेत, त्याच्यामध्ये महागड्या कारसोबतसुद्धा अनेक विंटेज कारसुद्धा असल्याचं आपल्या समोर आलेलं आहे. मुळशीतल्या त्यांचं जे फार्म हाऊस आहे तिथे ह्या सगळ्या गाड्या पार्क केल्याचं सुद्धा या सगळ्यामधनं समोर आलेलं आहे. आणि ही जी चर्चेतली रोल्स रॉईस आहे ही आता मुळशीमध्ये आहे का मुंबईमध्ये आहेत याचा सुद्धा आता शोध घेतला जातोय. जशी माहिती मिळते त्यानुसार ही गाडी सध्या मुंबईमध्ये आहे. आता ही जी रोल्स रॉईल्स आहे इतकी महागडी गाडी, जसं मी सुरुवातीला म्हटलं की मोतेवार हा जो होता ज्यांनी घोटाळ्या <clears throat> ज्याचा घोटाळा उघडकीस आला आणि त्यानंतर ही गाडी जप्त करण्यात आली होती. एवढी महागडी गाडी ही तुषार कलाटेंकडे कशी आली, तर याबाबत सुद्धा त्यांनी सगळ्या खुलासा केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की 2016मध्ये BMW फायनान्सकडनं ही त्यांनी गाडी घेतलेली आहे. याच्याबाबतची सगळी जी कागदपत्र आहेत ती त्यांनी CIDला दिलेली आहेत आणि 2018 साली त्यांची या सगळ्याबाबत चौकशीसुद्धा झाली होती. त्यांचं म्हणणं आहे की ही गाडी कशाबद्दलची होती, ही जो मोतेवार आहे त्याची गाडी आहे हे आम्हाला माहीत नव्हतं, मला केवळ त्या ऑक्शनमधनं ही गाडी मिळाली होती आणि मी ती सगळी कागदपत्र देऊन ती खरेदी केलेली आहे. ती गाडी खरेदी करण्यासाठी वापरलेले पैसे किंवा त्या सगळ्याचा हिशोब हा मी CIDला सादर केला आहे किंवा चौकशी यंत्रणांना सादर केल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे माझा आणि प्रशांत कोरटकरचा कुठलाही संबंध नाही आहे हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की काही काळापूर्वी प्रशांत जो कोरटकर आहे तो त्यांच्या मित्रासोबत एका आला होता, त्यांचं जे घर आहे तिकडे आला होता आणि त्यावेळेस ती कार बघितल्यानंतर प्रशांत कोरटकर म्हटला होता मी एखादा फोटो घेऊ का, मी थोडीशी चालवून बघू का, असं कोरटकरने सांगितलं होतं आणि त्यावेळेस त्याने ते फोटो काढलेले आहेत आणि ती कार चालवली आणि त्याचे व्हिडिओ त्याने त्याच्या सोशल मीडियाच्या अकाउंट्सवर टाकले आहेत आणि माझा आणि प्रशांत कोरटकरचा असा कुठलाही संबंध नाही आहे असं सुद्धा हे tushar kalate त्यांनी म्हटलेलं आहे. आणि यापुढे जर कुठली चौकशी असेल तर त्या चौकशीला मी सामोरं सुद्धा जाईन असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. ही गाडी कुठल्या कंपनीची होती किंवा मोतेवरची होती हे मात्र मला माहीत नव्हतं असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. ज्या ऑक्शनमधनं ही गाडी खरेदी केली त्या ऑक्शनमधनं मी रितसर गाडी खरेदी केल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे आणि अशाच पद्धतीच्या अनेक गाड्यांचा त्यांना शॉक असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आपण बघतो की एकीकडे CID या गाडीचा शोध घेतीये, कोल्हापूर पोलीस या गाडीचा शोध घेतीये, त्यांना हा शोध लागत नाहीये, पण ही गाडी आता पुण्यातल्या व्यावसायिकाचा असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. tushar kalate या व्यक्तीने ही गाडी घेतल्याचं आणि त्याच्याकडे ही गाडी असल्याचं समोर आलेलं आहे. आणि हा prashant koratkar एक पत्रकार म्हणून त्या tushar kalate यांच्याकडे गेला होता, एका मित्राच्या माध्यमातून गेला होता आणि त्यावेळेस त्याने हे सगळे जे फोटो त्या सोशल मीडियावर आहेत किंवा त्यांनी गाडी चालवल्याचा जो व्हिडिओ आहे तो त्यावेळेस काढला होता आणि त्याच्या सोशल मीडियावर अकाउंटवर टाकला होता. आता पोलीस अर्थात tushar कलाटेंची सुद्धा चौकशी करतात का, त्यांनी काही मदत केली आहे का प्रशांत कलाटे कोरटकरला, या अँगलने सुद्धा काही तपास होता का हे पाहावं लागेल. पण जसं tushar kalate हे स्पष्ट करतायत की माझा आणि त्याचा काही संबंध नाही आहे, एका निमित्ताने एका दिवशी तो फक्त घरी आला होता, त्या मित्रासोबत घरी आला होता आणि त्यावेळेस त्याने काढलेले ते फोटो आहेत, त्याच्या पलीकडं त्याचा आणि माझा कुठलाही संबंध नाही असं त्यांनी त्यांच्या स्पष्टीकरणामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे जी रोल्स रॉयल्सचा जी चर्चा सुरू होती, एवढी महागडी गाडी ही नेमकी कोरटकरकडे कशी आली या सगळ्याबद्दलच्या चर्चा सुरू होत्या, याला आता एक अर्थाने पूर्णविराम मिळायचा आपल्याला पाहायला मिळतंय. आणि ही रोल्स रॉईस आता पुण्यातल्या tushar kalate जे बांधकाम व्यावसायिक आहे त्यांच्याकडे सध्या असल्याचं सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुम्हाला तुमची या सगळ्याबद्दलची काय मत आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.